घे गल्लाची भंडार, दूर लोटून दे अंधार. घे गल्लाची भंडार, दूर लोटून दे अंधार. आले कोंबून रांगून डोंगर येऊन उघड देवी दार.
बोला महालक्ष्मी माता की जय. नमस्कार मंडळी, आज महालक्ष्मीचा तिसरा दिवस म्हणजे विसर्जनाचा. त्या आज आपल्या सासरी जाणार आहेत. तर त्याआधी जी पूजा आहे तर ती गाठी पडणे. गाठी पडणे म्हणजे काय, तर हे जे आपण त्या दिवशी जानवं त्यांना सूत गुंडाळलं आहे पूर्ण 16 16 दोघींचे पण, तर हे आता आपण इथून असे काढणार बाहेर आणि त्याच्या आपण गाठी पडणार, ते आपण समोर दाखवूयाच. तोपर्यंत आम्ही थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. हे बघा, हे असं आता आपण काढून घेऊया.
2.5 दिवसांसाठीच येतात या.
हो, <laughs> 2.5 दिवसात ते आपला पूर्ण सोहळा करून घेतात. याच्याबद्दल आपण थोडीफार माहिती आपल्या आईला विचारूया. ती जेव्हा लग्न होऊन आली तर ती म्हणजे तिने कशी सुरुवात केली आहे, म्हणजे काय थोडाफार इतिहास जो आहे तो आपण तिच्याकडनं थोडा जाणून घेऊया. हे गाठीचा कार्यक्रम करता करता हे आपण हळद घेतली आहे आणि हे दिव्यातलंच असं तेल घ्यायचं
हळद तेल लावून
आणि हळद तेल लावून याला पिवळा करूया तातूला, या दोन्ही तातूला. हे बघा, आणि हे एक 16 याचं तयार करूया. 1 9 7 5 असे वेगळे वेगळे सगळ्यांना 5 वाशींना आपण हे देऊन याच्या इथलं जे आपण ठेवलेलं आहे सगळं हळकंड, सुपारी आणि ऍपल वगैरे जे आहे इथे, ते फळ कोणतं पण म्हणजे तिथलं जे सगळं ते आपण याच्यामध्ये वापरूया.
वाटीतलं
काकडी, कणीस सगळंच ओटीमधलं पण
वाटीतलं
हे असं का करतात त्याची संपूर्ण व्रत कथा आपण आता ऐकू, त्यात सगळ्या डिटेल मध्ये असेल.
घ्यायचं आणि असं ऐकणार. हा,
हे तुम्हाला आठवत असेल तर काल आठवणीतल्या गावामध्ये आपला हा फोटो होता. हा सगळ्यात पहिला, म्हणजे जेव्हापासून यांचं सुरू झाली ही प्रथा महालक्ष्मींची तेव्हापासूनचा फोटो आहे.
म्हणजे आईचं लग्न.
पहिलं वर्ष, पहिलं
79 पासून बसवत आहो आम्ही महालक्ष्मी.
म्हणजे
पहिलेपासून आहे, मला माहित पण नाही, आमच्या सासूलाही माहिती नाही.
तेव्हाच्या महालक्ष्म्या कधी बसल्या आमच्या घरी ते आम्हाला माहिती नाही, अगोदरपासूनच आहे.
म्हणजे बाबा लहान असताना 10 वर्षाचे त्यांचे वडील वारले, त्याच्यामुळे मग आजी बसवू नाही शकली.
तर ह्या अमरावतीला होत्या आत्याच्याकडे, बाबाच्या आत्याकडे.
आणि मग तर त्या आत्याकडे अमरावतीला होत्या, बाबाची आत्या आपल्या.
मग आम्ही लग्न झाल्यावर 1 वर्षाच्या नंतर आणल्या, ही नाही 2 वर्षानंतर सत्या.
तुला स्वप्नात आली होती असं तू सांगितलं.
हा हो
तर मग त्यांनी आणल्या आणि त्या वर्षी दसऱ्यात बसल्या.
हा.
आणि नंतर मग त्याच्या पुढच्या वर्षापासून मग जसं आपल्या तिथीवर नेहमीप्रमाणे भाद्रपद महिन्यात.
अजूनही काही लोक नवरात्रीत दसऱ्यात म्हणजे बसवतात,
हो हो, तर त्यांच्याकडे आधीपासून जे आहे तर मग त्या चालू आहे. आणि यांच्याकडे भाद्रपद मध्येच आपल्या आता ज्या तिथी राहते तेव्हाच बसते.
पण अनोळखी नव्हतं. तू म्हणे तुझ्या माहेरी पण तू लहानपणी पाहिलं होतं.
हा, आमच्या घराच्या शेजारी बसत होत्या, पण एवढं आपल्याला जाऊन कुठं थोडे थोडे करून तोड.
हा तातू जो आहे आता आपण हा तोडून घेऊया याला, आणि याचे 7, 9, 11, 5 हे तोडून घेऊया आपण याचे.
तू नको त्याला दे ना.
हे आपण आता 7 याचं तोडूया याचं. तर हे माझ्या हाताचं तुम्हाला मंडळी माहित आहे, प्रॉब्लेम आहे, तर मी माझ्या मुलाची मदत घेत आहे तोडताना. घ्या, तोडून द्या, इथून तोड. 7 याचं किंवा 11 जेवढं बसेल. हा, आता तिकडे माझी वहिनी त्याच्यातलं ते सगळं आपलं साहित्य घेऊन राहिली आहे.
कारण 9
गाठी आपल्याला पाडायच्या त्याच्या, काकडी, कणीस, आगाडा, केना, दुर्वा वगैरे, खारीक, बदाम, म्हणजे ओटीतलं पण घ्यायचं आणि त्यांच्या डोक्यावरचं पण जे आपण ठेवलंय काल आगाडा, केना वगैरे तो पण घ्यायचा.
होणार आहे, 32 झाले पाहिजे.
आणि हे परवा वगैरे हे थोडं पडोळ वगैरे हे चिरून घेऊया, काकडी हे सगळं आपण वापरूया गाठी पाडताना. आणि हे नारळ पण हे फोडून याची बुची वगैरे ही पण वापरल्या जाते गाठी पाडण्यात. आणि आता आम्ही ह्या 5 जणी इथे याच्या गाठी तयार करणार. या.
हा आपला धीरू दादा म्हणजे धीरज साळुंके, ज्याने काल आपल्याला माहिती दिली बळीराजाची आणि आठवणीतल्या गावाची, तोच आज आपल्याला महालक्ष्मीची व्रतकथा कशी असते, मांडणी, आव्हान आपण जे करतो 2.5 दिवस, ते सगळं माहिती कहाणी थ्रू आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार. महालक्ष्मीची कहाणी. एक आपले आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या, एक आवडती आणि दुसरी नावडती होती. आवडतीचे नाव पाट माधव राणी आणि नावडतीचे नाव चिमादेव राणी होते. या राजाला एक शत्रू होता, त्याचे नाव नंदनेश्वर.
होते. तो झनी उडे झनी बुडे शनी स्वर्गात जाई शनी पाताळात जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला. एके दिवशी राजाने सर्व लोक बोलावले व नंदनेश्वराला मारा म्हणून आज्ञा केली. मी माय कोपली होती तशी तुम्हा आम्हावर नी कोपो. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सपोर्ट संपूर्ण. जय महालक्ष्मी माता.
आता आपली कहाणी वाचून झालेली आहे आणि असा धूप देऊया आपण. राळ टाकली याच्यामध्ये गौरी लावून आणि याला आता आपण हा धूप देत आहे. दरवर्षी करतो आपण, पण तरी विसर पडतेच. तर आई आपल्याला सांगतेच आहे. <laughs> झाला आई आता कुठे? इथे. आणि आता हे आपण सगळं वेगळं वेगळं करून त्यांच्या डोक्यावर ठेवूया चौघांच्या, म्हणजे आता त्या सासरी जाणार. दोघां बाळाला आणि महालक्ष्मीला. हे घे मोठं एक बाळाला
हो
आणि हलवून देशील. आणि थोडा आता <laughs> असा चेहऱ्याला त्यांच्या थोडं हलवून द्यायचं. त्या आता चालल्या, निघाल्या आता आपल्या सासरी. हे सरळ आहे का बघून घ्या.
आहे.
आणि त्यांच्यासोबत त्यांचे बाळ पण निघाले आता. तर आता अशा प्रकारे त्या आता आपल्या सासरी निघाले आहेत आणि आम्हाला पण जरा खूप हे वाटून राहिलं आहे. तर आता आम्ही पण जरा ब्रेक घेतोय आता थोडा. आणि जे दिवे फळांचा जो प्रसाद आहे ते आता आम्ही खाणार थोडा थोडा.
त्या म्हणजे घरच्या फक्त ज्या लेडीज आहेत त्यांना चालतो.
स्वाशीन लेडीज आहे त्यात, मुलांना माणसांना वगैरे नाही, फक्त लेडीज, त्याही सवाष्णच. तर त्याची जी रेसिपी आहे ती पण आम्ही तुम्हाला दाखवू, पण आता नाही, नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉग.
नेक्स्ट टाइम. आता पुढे नवरात्र पण येतील, अजून देवींचे नवीन मंदिर सगळीकडे आपण जाऊ. पण आता सध्या पाठवणीचा वेळ आहे म्हणून आम्ही जास्ती बोलत नाही आणि आम्ही तुम्हाला नमस्कार करतो.
बोला महालक्ष्मी माता की जय.
जय.